आला बी जे पीचं शासन आलं आणि संविधानाची प्रत जाळण्यात आली. झालं असं, संविधान असेल, भारताची जनता असेल, त्यांचं संरक्षण करणं हे शासन आणि प्रशासनाचं असतं. परंतु ज्या वेळेस संविधानाची प्रत जाळण्यात आली त्यावेळेस संविधानप्रेमी लोकांनी, जनतेने उद्रेक केला, प्रतिकार केला. त्यावेळेस त्या गुन्हेगारावर कमी आणि प्रतिकार करणाऱ्यावर जास्त गुन्हे लादण्यात आले. त्यानंतर दोन हजार अठराला सुद्धा भीमा कोरेगाव घडलं आणि भीमा कोरेगाववर जी दंगल झाली त्या दंगलखोरांना या शासनाने मोकाट सोडलं आणि ज्या दंगलमध्ये ज्या पीडित होते त्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, त्या प-, प्रतिकार करणाऱ्यावर सुद्धा या लोकांनी त्यावेळेस सुद्धा या शासनाने प्रशासनाने मिळून गुन्हे दाखल केले. आणि आज सुद्धा परभणीमध्ये सुद्धा तेच प्रकार घडलेलं आहे. भारतीय जनता पार्टी शासन आलं आणि लगेच काही दिवसाच्या नंतर संविधानाची, अ, प्रतिमेची, अ, विटंबना करण्यात आली आणि विटंबना करण्यात आल्याच्या नंतर संविधानप्रेमी जनतेनं जागा होऊन त्यांचा प्रतिकार करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु या शासनानं परत सुद्धा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून बौद्ध समाजाच्या अनुयायावर मुद्दा म्हणून टार्गेट करून त्यांच्यावर गुन्हे दा-, दाखल करण्यात आले, त्यांच्यावर कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना घरातून ओढून मारण्यात येत आहे. मला प्रश्न असा पडतोय की ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस अन्याय अत्याचार करणाऱ्यावर काही तुम्ही काहीच गुन्हे करत, दाखल करत नाही आणि जे अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी रस्त्यावर उतरतात त्यांच्यावर परत तुम्ही गुन्हे दाखल करता, त्यांच्यावर कोम्बिंग ऑपरेशन करता आणि त्यांना जाणून बुजून तुम्ही जेलमध्ये टाकण्याचं काम करता. मग मला असं वाटतं की संविधानप्रेमी जनतेने या देशामध्ये राहायचं की नाही? मुद्दा म्हणून जाणून बुजून या संविधानप्रेमी जनतेवर तुम्ही अन्याय करण्याचं काम करताय. तर शासनाला आणि प्रशासनाला मी जाहीर सांगू, सांगू इच्छितो की हे परभणीमध्ये चाललेलं क-, कारस्थान थांबवा, को-, कोम्बिंग ऑपरेशन थांबवा, अन्यथा निळं वादळ सोशल ग्रुपच्या माध्यमातून पुन्हा या जिल्हा बंद केल्याशिवाय राहणार नाही असं आवाहन करतो आणि थांबतो.
आज परभणीच्या प्रकरणाच्या अनुषंगानं तुम्ही निवेदनामध्ये काय मागणी केली प्रशासनाकडे?
आम्ही निवेदनामध्ये मागणी, मागणी हीच केलेली आहे की ज्या गुन्हेगाराने हा गुन्हा केलेला आहे त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि एवढंच नव्हे तर गुन्हेगार हा स्वतः आहे का त्यांच्या पाठीमागे काही षडयंत्र आहे, तो षडयंत्र रचणारे जर कोणी असेल तर विशेषतः करून आमची मागणी ही असेल की जे कोणी षडयंत्र करणार असेल त्यांना सुद्धा तुम्ही समोर आणा, त्यांचा शोध घ्या. परंतु तुम्ही तसं न करता तुम्ही काय करताय की ते शोध घेण्याच्या ऐवजी तुम्ही ज्या पीडित लोक आहेत, जे संविधानप्रेमी जनता आहेत त्यांच्यावर तुम्ही उलट अन्याय करताय, त्यांच्यावर तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवताय, हे मात्र तुम्ही चुकीचं करताय.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. मित्रांनो, आज परभणी येथे अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील जे संविधान ठेवण्यात आलेलं आहे हे पाहू शकता आपण. संविधान ठेवलेलं आहे, त्याच्यावरती निळा कपडा टाकलेला आहे. एका अज्ञात व्यक्तीने ते संविधान उचलून रोडवरती फेकून दिलं, म्हणजे यांनी फोड फोडलं त्याने, तर त्याला कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याला एकदम फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे बघू शकता आपण, समाज एकवटलेला आहे.